महाराष्ट्र राज्यासह रायगड जिल्ह्यात सुशिक्षित व उच्च शिक्षित पदवीधर विद्यार्थी तरुण तरून तरुणी मनासारखी नोकरी मिळत नसल्यानं हताश झाले आहेत ते हळूहळू बेरोजगारीपर्यंत येऊन पोचलेत तर बेरोजगारीमुळे हताश होत आत्महत्येपर्यंत टोकाची भूमिका काही तरुण तरून तरुणी घेत असल्याच्या घटनाही मागे घडल्या आहेत मात्र नोकरी नसल्यानं तरुणांनी खचून न जाता व्यवसायाकडे वळण्याचा संदेश पेण तालुक्यातील वरवणे येथील ग्रॅज्युएट असलेल्या संतोष आखाडे या पंचवीस वर्षाच्या तरुणानं कुठलीही लाज न बाळगता ग्रॅज्युएट या नावानं कांदे बटाटे विक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे सध्या संतोष आणि त्याला हेल्प करणारा त्याचा भाऊ यांच्या कांदे बटाटे व्यवसायाचा बोलबाला हा तालुक्यात वाढत चालला आहे संतोष आखाडे वय पंचवीस हा पदवीधर आहे ते तर त्याचा मोठा भाऊ विनय आखाडे वय सत्तावीस हा बी एस सी अॅग्रिकल्चर आहे अनेक ठिकाणी नोकरीचे प्रयत्न करूनही शिक्षणाप्रमाणे आणि मनासारखी पगार असलेली नोकरी मिळत नसल्यानं आता या दोन्ही भावांनी कांदा बटाट्याचा व्यवसाय सुरू केला आहे श आखाडे आणि माझा भाऊ विनय आखाडे ग्रॅज्युएट कांदा आला म्हणून आम्ही दोघांनी मिळून एक शॉप चालू केले कांदा बटाटा लसूण खोबरा सहयोगी योग्य करण्यात येतील तसंच सध्या कोरोनामध्ये आमची जॉब गेल्यामुळे आम्ही एक छोटासा व्यवसाय काही ठरवला होता म्हणून आम्ही एक ग्रॅज्युएशन म्हणून आम्हाला एक पी एल शहरामध्ये कांदापट्या लोकंचं छोटासा व्यवसाय चालू केला आहे तर मी सर्व तरुणांना इथलं सांगू इच्छितो की एक छोटासा व्यवसाय चालू करावा आणि आपल्या कुटुंबाला एक हातभार लावा